Maratha Reservation प्रमाणपत्र नसेल तर आरक्षणाचा उपयोग काय? नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. मराठा समाजाला आरक्षणाची 45 वर्षापासूनची मागणी, अनेक आंदोलने, अनेकांच्या आत्महत्या आणि अलीकडे 6 महिन्यांपासून ओबीसीतूनच आरक्षणासाठी राज्यभर पेटलेले रान, यात सरकारने समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण दिले खरे, पण पोलीस भरतीच्या प्रक्रियेत मात्र आरक्षणाचा कुठलाही उपयोग नसल्याचे समोर आले आहे. अद्याप सरकारने SEBC प्रमाणपत्र वाटपाची प्रक्रिया सुरू केली नसल्याने पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांनी आरक्षणाचा उपयोग काय असा सवाल उपस्थित केला. अलीकडेच विविध जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई व तत्सम संवर्गातील पदभरतीच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या. मात्र राज्य सरकारने मराठा समाजाला दिलेल्या 10% आरक्षणानंतर नोकर भरतीमध्ये सुधारित बिंदू नामावलीही जारी केली आहे. परंतु अद्यापपर्यंत सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाचे SEBC प्रमाणपत्र देण्यास सुरुवात झाली नाही. त्यामुळे या पोलीस भरती प्रक्रियेत फॉर्मच भरता येत नाही. या उद्विग्न तरुणांनी शिवसेना जिल्हा प्रमुख anil jagtap यांची भेट घेऊन आपल्या भावना मांडल्या. यापूर्वी मराठा समाजाला आरक्षणासाठी अनेक वर्षापासून लढा दिला जात आहे. तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने 16% आरक्षण दिले, तर राज्यभर निघालेल्या 52 मराठा क्रांती मूक मोर्चानंतर 2019 साली समाजाला 13% आरक्षण देण्यात आले. मात्र दोन्ही आरक्षणे न्यायालयात टिकली नाहीत. दरम्यान 6 महिन्यापासून कंसात सप्टेंबर 2023 मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र व ओबीसीतूनच 50% आत आरक्षणाची मागणी करत आंदोलन सुरू आहे. आंदोलनाने अनेक टप्पे गाठले. या काळात राज्यभरात 50हून अधिक तरुणांनी आत्महत्या केल्या आहेत. दरम्यान एकीकडे ओबीसीतून आरक्षणाची मागणी आणि दुसरीकडे 20 फेब्रुवारीला विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला 10% आरक्षण देणारे विधेयक संमत झाले. यानंतर तारीख 26 फेब्रुवारीला विधी आणि न्याय विभागाने शासन राजपत्र प्रकाशित केले. त्यानुसार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गात समावेश झालेल्या मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी सेवेत 10% आरक्षण लागू झाले आहे.
नोकर भरती आणि शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी 27 फेब्रुवारी रोजी सुधारित बिंदू नामावली जारी केली आहे. असे असले तरी अद्याप SEBC प्रमाणपत्र दिले जात नसल्याने पोलीस भरतीसाठी अर्ज भरायचा कसा असा पेच उमेदवारांसमोर आहे. मुख्यमंत्र्यांकडे मुद्दा मांडणार जगताप. काही उमेदवारांनी शिवसेना जिल्हा प्रमुख anil jagtap यांच्यासमोर समस्या मांडली. तसेच कुणबी नोंद मिळाली आहे, अद्याप कुणबी प्रमाणपत्र मिळाले नसल्याने पोलीस पदासाठी अर्ज भरता येत नाही. हा रास्त मुद्दा असून आपण याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर ही बाब मांडणार असल्याचे आश्वासन anil jagtap यांनी तरुणांना दिले. यावेळी संतोष जाधव व विनोद चव्हाण आदी उपस्थित होते. म्हणून आहे पेच. पोलीस भरतीसाठी राज्यभरातील विविध जिल्हा पोलीस दलांमधील पदभरतीच्या जाहिराती 5 मार्चला प्रसिद्ध झाल्या आहेत. या भरतीसाठी अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत तारीख 31 मार्च आहे. ऑनलाईन अर्ज भरताना SEBC हा पर्याय येत आहे. या पर्यायावर क्लिक केले असता त्यामध्ये SEBC प्रमाणपत्राची तारीख, प्रमाणपत्र वितरित करणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव असे विचारले जात आहे. मात्र अद्याप SEBC प्रमाणपत्र वाटपाची प्रक्रिया सुरू झाली नसल्याने SEBC मधून अर्ज भरता येत नाही. ज्या मराठा तरुणांकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना OBC मधून अर्ज भरता येत आहे, परंतु ज्यांच्याकडे SEBC चे प्रमाणपत्र नाही त्यांना अडचण येत आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.